तरी सदर प्रश्नावर सर्व विद्यार्थी ग्रामस्थांना दिलासा द्या. काही घाबरू नका. कोणी तुमचा ऊस नेला नाही तर हाय पट्ट्या तुमचा ऊस नेला आणि भाव पण चांगला देईल. तुम्ही काळजी करू नका. आम्ही काही लोकांना मदत करून दोन कारखान्याची कॅपॅसिटी किती गेली माहिती आहे? गेली असेल रोजची साधारण 32,000 टन रोज दोन कारखान्याला तुटून जाईल एवढी कॅपॅसिटी केली. किती? 32,000 टन. त्याच्यामुळे या गावांना म्हणून काही काळजी करू नका. फक्त ऊस परिपक्व असला पाहिजे, कवळा नसला पाहिजे. परिपक्व असला तर मी ह्या सभेच्या निमित्तानं पण सगळ्यांना सांगेन, तुम्हाला निराभीमा, इंदापूर सहकारी, छत्रपती हे आहेतच, परंतु जे कोणी दमदाटी करतात ना त्यांची काही काळजी करू नका. आता माझ्या तर तालुक्यात एवढे काही काही जण रोज जाऊन त्याला नको नको करून टाकलंय. सारखं जाऊन फोन करून सांगतात मी जेवायला येणार आहे. अरे पण त्याने जेवायला बोलवलं नाही, जेवायला येणार काय, जेवायला येणार काय? काय सांगतात, तुम्ही आता जेवायला येऊ नका, 7 तारीख झाल्यानंतर जेवायला या, पोशाख पण करतो, जेवण पण घालतो, सगळं काही करतो. असलं सध्या माझ्याकडे चाललेलं आहे. कधी माझ्या निवडणुकीत पण एवढं बाबांनी काम केलं नव्हतं. आता काय पायाला भिंगरी बांधल्यासारखं इंदापूर तालुका, बारामती तालुका, हे ते सगळं चाललंय. पण त्यांना मला सांगायचं आहे, आपल्या इथला इतिहास असा आहे, म्हणजे जो जुना पवारांचा इतिहास की 62ला.